ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये टर्न आणि ट्विस्ट आता एका मागोमाग एक येतच चाललेले आहेत, येतच चाललेले आहेत. आणि टर्न आणि ट्विस्टच्या या सगळ्या ह्याच्यामध्ये आता इकडे कल्पनाचे डोळे उघडले. ज्या वेळेला अस्मिता प्रियाला आता इकडे तूच तेल सांडलंस सायलीला हे करण्यासाठी, आणि त्याच वेळेला नेमकी कल्पना आलेली आहे ती अस्मिताची तब्येत विचारायला. आणि जे सत्य कल्पनाच्या समोर आलंय त्यानंतर कल्पनाने आता असा काही निर्णय घेतलाय आणि अस्मिताच्या तोंडून जे दोन खोलींच्या म्हणजे जे दोन दरवाजे बंद करून एका खोलीच्या आतमध्ये जे सत्य झालंय ते सत्य सगळ्यांच्या समोर कसं आणलंय कल्पनाने अस्मिताच्याच तोंड. आणि सगळ्यांच्या समोर अस्मिताने सायली नाही तर तन्वीने मला पाडण्याचा प्रयत्न केला हे तिला सांगण्यासाठी असं कल्पनाने कसं भाग पाडलंय सगळं सगळं कल्पनाला प्रताप आता सांगत असतो की कल्पना, तू मला एक गोष्ट सांग की तुला नेहमीच असं वाटत राहिलंय की सायली चुकीची आहे, सायली चुकीची आहे, पण मी तुला एक गोष्ट सांगू इच्छितो की सायली चुकीची नाही आहे. तू प्रत्येक वेळेला तिच्याबद्दल गैरसमज करून घेतेस. मला तुला इतकंच सांगायचं आहे की हे बघ, मला ना या सगळ्यामध्ये तन्वीवरती डाऊट आहे. तन्वी किती खालच्या पातळीला उतरू शकते ही गोष्ट आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की तन्वीने या सगळ्यामध्ये नक्की काय केलंय ते, आणि या गोष्टी करत असताना तू तन्वीवरती का विश्वास ठेवतेस? यावरती कल्पना सांगायला लागते, मला तुमचं काही ऐकायचं नाही आहे, बस झालं. कारण किती काही झालं ना तरी तुम्हाला सायलीचीच बाजू आता खरी वाटते आणि सायलीच खरी हे वाटायला लागले, त्यामुळे आता मी काहीही बोलणार नाही आहे. असं म्हटल्यावरती मग आता प्रताप तिला समजवतो आणि त्यानंतर कल्पना म्हणते, तुम्ही इथे सायलीची बाजू घेत बसा, मला जायला पाहिजे, मला या सगळ्यामध्ये आता इकडे माझ्या माझ्या मुलीची तब्येत कशी आहे ही पाहायला पाहिजे. असं म्हणत लगेचच कल्पना आता इकडे तब्येत पाहण्यासाठी लगेचच आपल्या मुलीची म्हणजेच आता अस्मिताची तब्येत कशी आहे हे पाहण्यासाठी ज्या वेळेला रूमच्या दिशेने येते त्यावेळेला अस्मिता प्रियाला धमकी देत असते. प्रियाला धमकी देत अस्मिता म्हणत असते, खबरदार खबरदार जर या सगळ्यामध्ये आता इकडे पुन्हा माझ्या आणि माझ्या बाळाच्या वाटेला गेलीस तर एक गोष्ट लक्षात ठेव, सायलीला धडा शिकवण्याच्या नादामध्ये तू आज माझ्या बाळाच्या जीवावरती उठलीस. अगं इतकी निर्लज्ज कशी झालीस? ज्या वेळेला तू न गालात हसलीस ना तेव्हाच मला सगळं सत्य समजलं होतं. काही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तुला तुला आता मी सोडणार नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, आज मी गप्प बसले पण उद्या उद्या जर का माझ्या बाळाच्या जीवाला पुन्हा तुझ्यामुळे धोका झाला ना तर एक आई म्हणून मी काही गप्प बसणार नाहीये. असं म्हणत मग मात्र आता इकडे खूप मोठा धमाका करत अस्मिताने प्रियाला धमकी देत असताना नेमकी तिकडे कल्पना आहे. कल्पना सहज टोकवायला आलेली असते की तिला असं वाटतं की आता इकडे आपली मुलगी म्हणजे आता आपली इकडे तन्वी ही आता आपल्या मुलीची काळजी घेत आहे. पण कल्पनाचा हा पूर्णपणे विचार आता फोल ठरतो ज्या वेळेला आता इकडे कल्पना सगळी गोष्ट ऐकते आणि तिच्या चेहऱ्यावरचे आता आनंदाचे भाव एकदम बदलतात आणि या सगळ्यामध्ये लगेचच ती आता तिकडून माघारी फिरते आणि ती विचार करते, नाही, आत्तापर्यंत ज्या गोष्टीचा मी इकडे विचार केला होता ती गोष्ट या सगळ्यामध्ये आता घडणार नाही आहे. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये मला आता सत्य समोर आणलंच पाहिजे, असं म्हणत मग मात्र आता इकडे कल्पना आपल्या रूममध्ये येते. कल्पना रूममध्ये आल्यावरती ती आता विचार करायला लागते, नाही नाही, काय करून बसले मी, काय केलं आणि काय या सगळ्यामध्ये आता इकडे माझ्या नशिबाला आलेलं आहे. म्हणजे काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मला मला काहीतरी धडा शिकवायलाच पाहिजे आता तन्वीला. आणि त्यावरती प्रताप म्हणतो, कल्पना काय झालं, अस्मिता बरी आहे ना? यावरती कल्पना म्हणते, मला माफ करा, खरंच मी चुकले. यावरती आता इकडे प्रताप म्हणतो, काय झालं? यावरती कल्पना म्हणते, जे काही झालं ना त्या सगळ्या गोष्टी आता तुम्हाला समजतील, पण या सगळ्यामध्ये त्या गोष्टी त्याच वेळेला समजतील जेव्हा सगळ्या घरच्यांना या गोष्टी कळतील, असं म्हणत कल्पनाने खूप मोठा सस्पेन्स क्रिएट केलेला असतो. आता नक्की हा सस्पेन्स काय आहे किंवा कल्पना या सगळ्यामध्ये आता इकडे नक्की काय विचार करते हे मात्र आता समजत नसतं ते म्हणजे प्रतापला. कल्पना खाली तोपर्यंत इकडे अस्मिता रडत असते. रडणाऱ्या अस्मिताला सायली जवळ घेते आणि अस्मिताताई तुम्ही रडू नका, काही होणार नाहीये तुमच्या बाळाला, मी तुमची नजर काढण्यासाठी आले असं म्हणायला लागते. अस्मिता म्हणते, माझी नजर काढायची काही गरज नाहीये असं म्हणत असताना सायली सांगायला लागते, हे बघा तुमचा माझ्यावरती विश्वास असो किंवा नसो पण मला या सगळ्यामध्ये तुमची खूप काळजी वाटते आणि काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी तुमची नजर काढल्याशिवाय गप्प बसणार नाही असं म्हणत ती नजर काढायला लागते. ज्या वेळेला ती आता नजर काढत असते तो नंतर हे सुद्धा कल्पना मग आता कल्पना खाली येते आणि पूर्णाजींना आता विश्वासात घेते. विश्वासात घेतल्यावरती मग आता पूर्णाजीला ती घडलेला सगळा प्रकार सांगते. प्रकार सांगितल्यावरती ती आता सांगायला लागते, पूर्णाई म्हणजे मी कधीच विचार केला नव्हता की आपली तन्वी हे असं काही करू शकेल. यावरती मग आता इकडे पूर्णाई सांगायला लागते, मी सांगू का, तर मला या सगळ्यामध्ये तन्वी हे करेल हे वाटलं नव्हतं, पण सायली नक्कीच हे करणार नाही याची मला पूर्णपणे खात्री होती. पण आज तू जे काही बोलतेस ना त्यामुळे मला असं वाटतंय की या सगळ्या ज्या काही गोष्टी घडतायत ना त्यानंतर मला आता या सगळ्यामध्ये डाऊट पक्का आलेला आहे असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच पूर्णाजी आता हे सगळं कन्फेस करायचं आहे ते म्हणजे कुणाच्या तोंडून, तर अस्मिताच्या तोंडून. तर अस्मिताच्या तोंडून हे सगळं कन्फेस करण्यासाठी पूर्णाई अस्मिताला बोलवते. ती अस्मिताला विचारायला लागते, काय गं अस्मिता, म्हणजे ज्या वेळेला आपल्या मुलावरती संकट येतं त्यावेळेला एका आईला काय वाटतं ही गोष्ट आता फक्त तू जाणू शकतेस. तुला समजते की या सगळ्यामध्ये आता तुला काय वाटते हे आम्हाला समजलेलं आहे. यावरती मग आता अस्मिता म्हणते, म्हणजे कशाबद्दल म्हणताय तुम्ही? यावरती ती सांगते की तुला माहिती आहे की आपल्या मुलाच्या जीवावरती जर का कोण उठलं असेल तर एक आई पेटून उठते. अस्मिता म्हणते, मग आता मी काय करू, म्हणजे ही सायलीने हे सगळं केलंय तर मी आता काय तिला बोलू शकते? तुम्ही तिच्या बाजूने लगेच डॅडा उभे राहिले ना. यावरती आता इकडे पूर्णाई म्हणायला लागते, अस्मिता, आपल्यावरचा राग हा आपल्या मुलाच्या भवितव्यापेक्षा मोठा नसतो. मी तुला एक गोष्ट सांगू इच्छिते. तुला माहिती आहे की तुझ्या बाळाला कुणी त्रास देण्याचा प्रयत्न केलाय किंवा तुझ्या बाळाला कुणी हे सगळं करण्याचा प्रयत्न केलाय, आणि जर का या सगळ्यामध्ये आता तू जर का तुझ्या आता बाळाला वाचवण्यासाठी तुझ्यामधल्या आईला जर का तुला जागं करता येत नसेल तर मात्र या सगळ्यामध्ये याला आता काही अर्थ नाही आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, तू जर का तुझ्यामधली आई जागी करून तुझ्या बाळाला वाचवण्याचा हा जो काही प्रयत्न केलास तर आणि तरच या सगळ्यामध्ये इकडे आता तुझ्या आईपणाचं कसोटी लागणार आहे. असं म्हटल्यावर ती अस्मिता म्हणते, काय बोलताय तुम्ही? यावरती मग आता पूर्णाजी म्हणते, जी व्यक्ती तुझ्या बाळाला एकदा त्रास देण्याचा प्रयत्न करू शकते ती व्यक्ती पुन्हा सुद्धा त्रास देण्याचा प्रयत्न करू शकते. अस्मिता, या सगळ्याचा विचार कर आणि तू या सगळ्यामध्ये आता या गोष्टींचा विचार करून मग आणि मगच ठरव की त्या व्यक्तीला प्रोटेक्ट करायचं आहे की त्या व्यक्तीला तुला प्रोटेक्ट करायचं नाही आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता अस्मिताच्या मनामध्ये बरोबर लगेचच अस्मिताला समजतं की नाही नाही, आपण काहीतरी चुकीचं करतोय, आपण तन्वीला प्रोटेक्ट करून या सगळ्यामध्ये खूप मोठी चूक करतोय. आणि त्यानंतर कल्पना तिला सांगायला लागते, जे काही खरं आहे ते सगळं सांग आणि त्याच वेळेला आपल्या बाळाचं रक्षण कर. मग आता अस्मिता सांगायला लागते, हो, हे सगळं तन्वीने केलेलं आहे, याच्यामध्ये खरंच सायलीचा काही हात नाही आहे. सायली या सगळ्यामध्ये खरं तर या सगळ्यामध्ये सायली अजिबात कोणत्याही बाबतीत चुकीची नाही आहे. मला खात्री आहे की हे सगळं तन्वीने केलंय. असं म्हटल्यावरती आता इकडे पूर्णाजी लगेचच चिडते प्रियाला खाली. त्यानंतर प्रिया खाली आल्यावरती आता इकडे लगेच सगळेजण म्हणजेच आता अस्मिता सांगायला लागते की तन्वी, जे काही खरं आहे ते मी सांगणार. अश्विन म्हणतो, काय झालं आता माझ्या आता इकडे बायकोवरती पण तुला आरोप करायचे आहेत, झालं सुरू तुझं.
का माझ्या बायकोला त्रास देताय? यावरती कल्पना म्हणते, एक मिनिट अश्विन, थांब तू जरा, मला अस्मिताच्या तोंडून सगळं सत्य ऐकायचं आहे. मला सत्य माहिती आहे, मी सगळं समजून घेतलेलं आहे, पण या सगळ्यामध्ये आता अस्मिता सत्य सांगेल. अस्मिता जे काही सत्य आहे ते सांगेल. अस्मिता बोल, कारण मला समजलंय. पूर्णाजी म्हणते, थांब अश्विन, या वेळेला तुझं आता बोलणं काही मी ऐकणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच अश्विन गप्प बसतो. नक्की झालंय तरी काय असं म्हणत अश्विनला कळतच नसतं आणि त्याच वेळेला मग आता इकडे सायली रडत असते. अस्मिताई तुम्हाला त्रास होतोय का? अस्मिताई तुम्ही असं का वागताय? तुम्हाला काही होतंय का? तुम्ही हवे तर मला माझ्यावरती चिडा, पण स्वतःला त्रास होत असेल तर सांगा. पूर्णाजीला रडू कोसळतं. कितीही मुलगी चांगली, म्हणजे या मुलीने खरंच या सगळ्यामध्ये आता इकडे आपलं मन जिंकलंय, पण तरी आपण हिला इतका त्रास देतोय याचा तिला पश्चाताप होतो आणि त्यानंतर ती सायलीला शांत करते. सायलीला शांत केल्यावर ती प्रिया म्हणते, अस्मिता काय झालंय? या सायलीने परत तुला काही त्रास दिलाय का? बोल, काही त्रास दिला असेल तर ताबडतोब तू आता मला सांग, मी या सगळ्यामध्ये लगेच हिचा बंदोबस्त करते. यावरती अर्जुन म्हणतो, अस्मिताई आता नवीन काय गोष्टी झाल्यात मला कळतील का? सायलीने आता तुझं काय बिघडवलंय? मला तर नाही वाटत की सायली तुझ्या रूममध्ये सुद्धा आली होती. तिला मी ताकीद दिले की तुझी काळजी पण करू नकोस. यावरती पूर्णाजी म्हणते, अर्जुन तू जरा थांबशील का? अर्जुन जरा थांब, मी जे काही सांगते आहे ते ऐक. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन काही बोलत नाही, अर्जुन गप्प बसतो. त्यानंतर तो म्हणायला लागतो, बोल आता अस्मिताताई, जे काही खरं आहे ते बोल. असं म्हटल्यावर ती अस्मिता जो काही खुलासा करते त्यानंतर सगळ्यांच्याच पायाखालची जमीन हादरते. अस्मिताचा हा खुलासा आता मात्र या सगळ्यामध्ये खूप भारी पडणार. अस्मिता सांगायला लागते, काल काल जे काही प्रकार घडला तो चुकून झालेला नव्हता, तो मुद्दाम केलेला होता. हो, पण हा मुद्दाम केलेला प्रकार आता सायलीने केलेला नाहीये. त्यावरती सगळ्यांना धक्काच बसतो. मग सायलीने हा प्रकार केला नाही, मग हा प्रकार मुद्दाम केलाय तरी कुणी? असं म्हणत सगळेच जण अस्मिताला विचारायला लागतात, काय झालंय अस्मिताताई, बोल ना अस्मिताताई, काय झालंय? असं म्हणत अस्मिताला जाब विचारत बसल्यावरती अस्मिता सांगायला लागते, हे सगळं तन्वीने केलंय आणि मला खरं तर हे सगळं सांगायचं नव्हतं तन्वी, मी तुझ्याबद्दल काही बोलणार नव्हते, पण या सगळ्यामध्ये आता इकडे मला मम्माने हे सगळं बोलताना आपल्याला ऐकलंय. काल तुला जे मी बंद खोलीच्या आत बोलत होते ते मम्मानी सगळं ऐकलंय आणि म्हणून मला सगळ्यांच्या समोर बोलणं भाग आहे. त्यावरती मग आता कल्पना म्हणते, मी काल जेव्हा ऐकलं ना तेव्हाच येऊन तन्वीचं मुस्काट फोडायची मला आता इतकी तीव्र इच्छा झाली होती, पण त्याच वेळेला मला हे अशा प्रकारे प्रकरण डाबायचं नव्हतं. या वेळेला काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये हे प्रकरण असं तसं दाबलं जाणार नाहीये, ही गोष्ट मला माहिती होती आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये मी आता ताबडतोब तुम्हाला सगळ्यांना बोलवलंय आणि सगळ्यांच्या समोर मला ही गोष्ट सांगायची आहे. असं म्हणत मग मात्र कल्पना म्हणते, तन्वी मला इतकी तुझी लाज वाटते म्हणून सांगू ना मी, तू हे सगळं का केलंस? अगं आपल्या घरामध्ये आज किती दिवसांनी लहान बाळाची पावलं दुडूदुडू धावत होती, पण तू या सगळ्यामध्ये माती केलीस आणि त्यावरती इतकं घाणेरडेपणा केलास की तू या सगळ्यामध्ये आता हे सगळं सगळं आता सायलीच्या माथी फोडायला निघालीस, असं म्हणत सगळेजण तिच्यावरती चिडतात. पूर्णाजीला तर रागाचा पारा इतका चढतो की ती आता उठून प्रियाला फाटकन थोबाडीत द्यायला निघते. पण त्याच वेळेला सगळेजण पूर्णाजीला शांत करतात आणि हिची ही शिक्षा अशी नाहीये. या सगळ्यामध्ये आता इकडे आपण काहीही झालं तरीसुद्धा आपण अशा प्रकारे हे करू शकत नाही आहोत. आपण ना रविराज आणि प्रतिमाला बोलवूया आणि त्यानंतरच मग हिची काय जी शिक्षा असेल ती शिक्षा तिला देऊया. काहीही झालं तरीसुद्धा रविराज आणि प्रतिमा यांच्यासमोर सत्य हे आलंच पाहिजे असं आता ती म्हणायला लागते. बरं, हे सगळं होत असताना मग आता अर्जुन म्हणतो, मग आता या सगळ्यामध्ये आता माझ्या बायकोने तर काहीच केलेलं नव्हतं तरीसुद्धा तुम्ही सगळेजण तिच्यावरती तुटून पडलात, याचं काय? यावरती प्रियाला आता कळतच नाही. प्रिया लगेच डोक्याला हात लावते, नाही नाही, माझ्या विरुद्ध हा सगळा कटकारस्थान रचलेला आहे, माझ्या विरुद्ध हा सगळा डाव रचलेला आहे, मला या सगळ्यामध्ये अडकवण्यात आलंय, मला अडकवण्यात आलंय असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता इकडे रडण्याचं नाटक करायला लागते. मला चक्कर येते. त्यावरती कल्पना म्हणते, बाद झालं, बस झालं, तुझी नाटकं तुझी नाटकं ऐकायला इथे आम्हाला अजिबात वेळ नाहीये, आम्ही कुणीही तुझ्या या नाटकामध्ये सामील नाही आहोत, बस झालं असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे चिडलेली कल्पना तिच्या जवळ जाते आणि तिला थोबाड फोडायला निघते. त्यावरती ती म्हणते, आई आई तू सुद्धा, कल्पना आई तू सुद्धा. यावरती कल्पना म्हणते, बाद झालं, मला आई बोलणं बंद कर, मला अजिबात आई बोलायचं नाहीये, तुझ्या तोंडून आई हा शब्द मला अजिबात आवडत नाहीये, थोबाड तुझं बंद कर असं म्हणत कल्पनाने तिला आता चांगलंच फटकारलेलं असतं. कल्पना या सगळ्यामध्ये तिला फटकारते. त्यावेळेला आता इकडे पूर्णाजी सायलीकडे येते आणि आम्ही सगळ्यांनी तुझ्या बाजूने ठामपणे उभं राहायला हवं होतं, पण तसं आमच्याकडून झालं नाही, खरंच आम्हाला माफ कर, म्हणजे तुझा काहीही दोष नव्हता, उलट तू अस्मिताला वाचवलंस, आम्ही तुझे आभार मानायला पाहिजे होते, पण तुझे आभार न मानता आम्ही तुझ्यावरती उलटा कांगावा केला, त्यासाठी खरंच मला माफ कर असं म्हणत पूर्णाजी हात जोडत माफी मागायला लागते. आता सायली मोठ्या मनाने माफ तर करते, पण प्रियाचा निकाल बाकी असतो. रविराज आणि आता प्रतिमा येणं बाकी असतं आणि त्यांच्याकडून निकाल होणं बाकी असतं. आता हा निकाल कसा होणार पाहणं फारच रंजक.